नमस्कार. आज आपण पाहणार आहोत राणी दुर्गावतीची सैनिकी व्यवस्था. आपण मागील भागात पाहिलं की राजाच्या आज्ञेनुसार राणी दुर्गावती सती गेली नाही आणि तिने प्रशासनाला सुरुवात केली. पण तिचा दीर चंद्रसिंह हा मात्र तिला काही आडकाठी करू लागला. तो तिला म्हणाला की तुला जर का सगळं नेतृत्व करायचं असेल तर तुला घोंगट ठेवला पाहिजे. त्यावेळेला भर दरबारामध्ये राणी कडाडली. गोंड राज्यातल्या महिला कधीपासनं घोंगट ठेवू लागल्या? घोंगट ठेवण्याची प्रथा कुणासाठीही योग्य नाही. आणि तिचं हे कडाडलेलं आणि रणचंडीचं रूप बघून चंद्रसिंह मात्र निघून गेला. राणीने अतिशय चोख अशी सगळी व्यवस्था ठेवलेली होती. असे म्हणतात की तिच्या राज्यामध्ये 20,000 हे घोडस्वार होते, 10,000 सैन्याचे प्रशिक्षित हत्ती होते आणि 50,000चं तिचं पायदळ होतं. अशा सगळ्या सुसज्ज सेनेबरोबरच ती आपला राजपुत्र राजा झालेला वीरनारायण याला युद्धाचं प्रशिक्षण देऊ लागली. वीरनारायण तर 3 वर्षाचा असल्यापासूनच बाण चालवायला शिकलेला होता. तो म्हणत असे की मी आईसारखी वाघाची शिकार करायला शिकणार आहे. अशी ही सुसज्ज सेना आणि तयार होणारा राजपुत्र याबरोबरच तिने महिलांची आपल्या सखीबरोबर आणि सखीच्या नेतृत्वामध्ये एक नारी वाहिनी अशी युद्धाचा पोशाख घातलेली आणि युद्धाला सामोरी जाणारी सेना तयार केली. पुढच्या काळामध्ये राणी लक्ष्मीबाई आणि देवी अहिल्याबाई होळकर यांनी राणी दुर्गावतीचं अनुकरण केलेलं आपल्याला दिसतं. एवढ्या 52 गड किल्ल्यांची व्यवस्था करताना तिने प्रत्येक गड किल्ल्यावर भरपूर सैन्य ठेवलेलं होतं. राणी स्वतः युद्धाचे प्रशिक्षण देण्यात तरबेज होतीच, पण तरीही तिने तिच्या मदतीसाठी 2 प्रमुख लोक होती. एक अतिशय साहसी, चतुर आणि एकनिष्ठ असा पूर्वीपासून असलेला दिवाण आधार सिंग आणि राजा दलपत शहाचा मित्र, जो अतिशय दलपत शहाला प्राणप्रिय होता, जो त्याचं नाव होतं मानसिंग. काही ठिकाणी याला मोहनदास असंही संबोधलेलं आहे. या सगळ्यांच्या नेतृत्वामध्ये राणीची घोडदौड चालू होती. अत्यंत प्रभावी अशी गुप्तहेर यंत्रणा राणीची होती. राज्यात कुठे काय चालले आहे याबरोबरच संपूर्ण भारतवर्षात काय चालू आहे हे राणीला बसल्या जागी कळे. आजूबाजूचे शत्रू काय कारस्थानं करतात, कोण कोणावर कसं आक्रमण करतंय किंवा दिल्लीचा बादशाह काय विचार करतो आणि कशा पद्धतीने वाटचाल करतो आणि त्याची क्रूर नीती कशी आहे हे सगळं राणीला बसल्या जागी समजत असे. राणीला एकाच गोष्टीची अतिशय खंत होती, दुःख होतं की भारतवर्षातले सगळे राजे जे हिंदू राजे आहेत ते आपसामध्ये लढायांमध्येच त्यांचं शौर्य मानतात. एकतर आपापसामध्ये लढाई करणे किंवा दिल्ली दरबारी नतमस्तक होणे यातच त्यांचं पौरुषत्व किंवा शौर्य फक्त तिथपर्यंत सीमित झालेलं आहे, याचं अतिशय दुःख राणीला होतं. तिचं म्हणणं होतं की बाहेरून येणाऱ्या शत्रूला सगळ्या हिंदू राजांनी एकत्र येऊन सामना करून त्यांना परतून लावलं पाहिजे. राणीकडे तोफा अतिशय कमी होत्या, पण सैन्याची व्यवस्था मात्र खूप चोख होती. अशा पद्धतीने 51 लढाया राणीने स्वतः जिंकल्या आणि आपल्याला आदर्श घालून दिलेला आहे. जय मा दुर्गावती.